सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, जनतेला सांगली जिल्हा पोलीस दलाकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना नववर्ष पूर्वसंध्येला मी शुभेच्छा देतो. आपल्याला हे नवीन वर्ष अतिशय आनंदाचं, भरभराटीचं, समाधानाचं, समृद्धीचं राहो. सोबतच आज एकतीस डिसेंबर आपण सर्वजण नवीन वर्षाचं स्वागत करणार करणार अस असणारच आहात, परंतु हे करत असताना कुठेही इतरांना त्रास होणार नाही, कायद्याचं उल्लंघन होणार नाही, आपल्याकडून कायदा हातात घेतला जाणार नाही, या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. पोलीस विभाग आज ठिकठिकाणी नाकाबंदी लावून बंदोबस्त आम्ही ठेवलेला आहे. कुठेही गैरप्रकार आम्ही घडू देणार नाही आहेत. सोबतच आपलं प्रत्येकाचं सहकार्य त्या ठिकाणी असणं अपेक्षित आहे. जय हिंद.